शहादा शहरात कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी रूट मार्च. शहादा शहरात गणपती व ईद ए मिलाद या उत्सवांसाठी सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहादा पोलीस उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली संध्याकाळी भव्य रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चला सुरुवात बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळून करण्यात आली. त्यानंतर मेन रोड, जामा मशीद चौक, सोनार गल्ली, चावडी चौक, गुजर गल्ली, इक्बाल चौक, बागवान गल्ली, नगरपालिका चौक अशा प्रमुख मार्गांवरून होत परत बाबासाहेब स्मारक येथे समारोप झाला. या रूट मार्चमध्ये एकूण पोलीस 37, होमगार्ड 144 तसेच अधिकारी 7 सहभागी झाले होते. रूट मार्च दरम्यान पोलीस दलाने शहरवासियांना सुरक्षिततेचा व कायद्याच्या अंमलबजावणीचा ठोस संदेश दिला. नागरिकांनी रूट मार्चला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून शहरात शांतता, सुव्यवस्था आणि सुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.